आंबेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये भीमाशंकर कारखान्याचं योगदान हे मोलाचं राहिलेलं आहे. कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी या तालुक्यातील शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे याच्यासाठी जे स्वप्न पाहिलं होतं आणि त्या स्वप्नाची मुहूर्तमेढ नामदार वळसे पाटील साहेब एकोणीसशे नव्वद साली आमदार झाल्यानंतर भीमाशंकर कारखान्याच्या परवानगीपासूनची जी सुरुवात झाली त्याच्यामध्ये दादांचा सिंहाचा मोठा वाटा राहिला. आणि मग ह्या पारगावच्या माळरानावर शिवाजीराव ढोबळे असतील किंवा बाकीचे पारगावमधील मंडळी असेल यांना हाताशी धरून या कारखान्याचं नंदनवन फुलवण्याचं काम त्यावेळेस दादांच्या माध्यमातून झालं. आणि दोन हजार साली पहिलं क्रशिंग सुरू झाल्यानंतर प्रत्येक एखाद्या संस्थेचा एक विशिष्ट टप्पा असतो, तो टप्पा पंचवीस वर्षाचा जो महत्त्वाचा टप्पा होता तो गेल्या वर्षीचं जे क्रशिंग आहे ते पंचवीसावं गळीत हंगाम पूर्ण झालं आणि त्या गळीत हंगामामध्ये आपल्या सर्वांचा खूप मोठा सिंहाचा आणि मोलाचा वाटा राहिलेला आहे. शेवटी ऊस उत्पादक शेतकरी हा किंवा शेतकरी हा ह्या तालुक्याचा केंद्रबिंदू पकडून मग या शेतांमध्ये नंदनवन फुलवण्यासाठी पाण्याच्या ज्या सोयी होत्या त्या नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून करण्यात आल्या, कारण की ऊस पिकवण्यासाठी पाणी महत्त्वाचं होतं, त्याचा प्लॅनिंग महत्त्वाचं होतं. ते प्लॅनिंग नामदार वळसे पाटील साहेबांनी एकोणीसशे नव्वद साली आमदार झाल्यानंतर पहिल्या प्रथम केटीवेअरच्या माध्यमातून केलं. धरणाचं काम पूर्ण झालं आणि मग आपल्या शेतामध्ये पाणी आलं आणि त्या पाण्याच्या माध्यमातून शिवारं फुलली आणि खऱ्या अर्थाने ऊसाचं उत्पन्न शेतकरी घ्यायला लागला. हे सर्व करत असताना आपल्या सर्वांना समाज समोर हे पंचवीस वर्षाच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याने केलेली प्रगती, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं असलेलं संचालक मंडळाला मार्गदर्शन, त्याच्या माध्यमातून देश पातळीवर आणि राज्य पातळीवर कारखान्याच्या झालेल्या कामाचा दखल घेतली गेली आणि देश पातळीवरची तेरा आणि राज्य पातळीवरची सोळा अशी जवळजवळ एकोणतीस पारितोषिकं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला आतापर्यंत मिळाली आहे. सात वेळा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने देश पातळीवरचं सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचं पारितोषिक मिळवलं. गेल्या दोन साला दोन वर्षामध्ये म्हणजे बावीस तेवीस मध्ये आणि तेवीस चोवीस मध्ये लागोपाठ सर्वोत्कृष्ट कारखान्याचं पारितोषिक मिळालं. बावीस तेवीस साली देशाचे सहकार मंत्री माननीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते दिल्लीमध्ये पारितोषिक मिळालं. तेवीस चोवीस यावर्षी श्री प्रल्हाद जोशी केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते हे पारितोषिक मिळालं. पारितोषिक मिळालं याचा अप्रूप जरूर आम्हाला आहे, परंतु हे पारितोषिक मिळवत असताना तुमच्या लोकांचा सुद्धा याच्यामध्ये खूप सिंहाचा वाटा राहिलेला आहे. शेवटी ही पारितोषिकं जी मिळतात त्याच्यामध्ये कुणीतरी एक चेअरमन असतो किंवा व्हाईस चेअरमन असतो. आम्ही कुठेतरी फोटो काढायला किंवा आम्ही पारितोषिक घ्यायला जरी दिल्लीला जात असलो तरी त्याच्या मागचं खरं ऊस देण्याचं काम शेतकरी करत असतात. आणि कारखाना चालवत असताना मागच्या वेळेस जे पारितोषिक मिळालं त्यावेळेस मी सांगितलं होतं का हे पारितोषिक आम्ही मी खऱ्या अर्थाने आमचे अधिकारी वर्ग असतील, आमचे कामगार वर्ग असतील, यांची जी मेहनत आहे त्या मेहनतीतून त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये राहिलेला असतो आणि त्याच्यामुळेच हे आपल्याला पारितोषिक मिळत असतं. आता गेल्या वर्षीचा जो दोन हजार पंचवीस साल चा जो हंगाम होता, पंचवीसावा जो गळीत हंगाम होता, तो गळीत हंगाम आपला जवळजवळ एकशे बेचाळीस दिवस चालला. मला अभिमान आहे, आनंद आहे की या बेचाळीस दिवसाच्या एकशे बेचाळीस दिवसाच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याने अकरा लाख अडतीस हजार आणि चारशे शहाण्णव मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं आणि या गाळपातून बारा लाख पंचावन्न हजार एकशे एकोणपन्नास क्विंटल साखर उत्पादित झाली. साखर उतारा आपला यावेळेस बारा टक्के झाला. आता साखर उतारा हा काही कारखान्याचं श्रेय नाहीये. साखर उतारा हे जे श्रेय आहे हे सगळं तुमचं शेतकऱ्यांचं श्रेय आहे. कारण की साखर खरी जी पिकते ती शेतामध्ये पिकते आणि मग जो भाव एफ आर पीचा जो भाव दिला जातो तो कशावर आधारित दिला जातो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. साखर उतार्याला आधारभूत हा भाव दिला जातो. त्यामुळे साखर कारखान्यांना, शेतकऱ्यांना जर चांगला भाव मिळायचा असेल तर त्याच्यासाठी प्रामुख्याने शेतकरी फार महत्त्वाचा असतो. शेतकऱ्यांनी त्याच्या शेतामध्ये पिकवलेली साखर आणि त्याचा असलेला उतारा हा साखर भावासाठी सगळ्यात महत्त्वाचा ठरलेला आहे. मग त्याच्याबरोबरच्या ज्या गोष्टी आहेत, नुसतं साखर उत्पन्न झाल्यानंतर साखर विकून चालत नाही, तर साखरेच्या बरोबरचे बाय प्रॉडक्ट जे आहेत, मग त्याच्यासाठी पहिल्या प्रथम दोन हजार सात साली को जनरेशनचा प्रोजेक्ट चालू केला. गेल्या वर्षी इथेनॉलचा प्रोजेक्ट चालू केला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भीमाशंकर साखर कारखाना दोन हजार साली चालू झाला. दोन हजार सहा सालापर्यंत कारखाना तसा खूप मोठ्या काही फायद्यामध्ये नव्हता, परंतु दोन हजार सहा सातच्या नंतर साहेब महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री झाल्यानंतर ऊर्जा खातं साहेबांकडे ज्यावेळेस होतं त्या काळामध्ये आपल्याला को जनरेशनची परवानगी मिळाली. आणि को जनरेशनची परवानगी मिळाल्यानंतर म्हणजे कोणी काही सांगतं, हे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, भीमाशंकर कारखान्याचा चेअरमन म्हणून बाळासाहेब बेंडे याच्यात काही करू शकत नाही किंवा बाळासाहेब बेंडेमुळे काही कारखान्याला नफामध्ये येऊ शकत नाही.